आम्हाला शिफ्ट करायचं आहे आता दुसऱ्या घरामध्ये आम्ही जाणार आहे. त्यासाठी थोडंसं पसारा जे आहे ते मी काढून ठेवलेले आहे. शाळेला जाऊन येते मी. महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्वदे सर्वी माधवप्रियां लक्ष्मी प्रियसेकी देवे नमामि च महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. Family, welcome to the new vlog. तर आज आहे गुरुपुष्यामृत आणि गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, हा खूप पवित्र योग असं मानलं जातं, हा तुम्हाला पण माहिती आहे. तर पुष्य नक्षत्र, गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणलं जातं. आणि या योगामध्ये एखादा इन्व्हेस्टमेंट आहे, एखादी खरेदी आहे, आपण सगळे उत्तम कार्य करू शकतो, फक्त लग्न सोडून. का? कारण की या योगामध्ये भगवान रामचंद्र यांचं लग्न झालं होतं आणि त्यांचं जे सांसारिक आयुष्य आहे ते कसं घडलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते त्याला सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे या नक्षत्रामध्ये चुकूनही लग्न करू नका किंवा लग्नाबाबतीत तुम्ही जे स्टार्टअप करणार आहे, जसं मुलगी बघायला जाणं, आमंत्रण देणं, ह्या सगळ्या गोष्टी अजिबात करू नका या नक्षत्रामध्ये. हॅलो फॅमिली, चला आपण गुड मॉर्निंग सर्वांना. आणि बघा समर्थ तयार होत आहे आणि एवढं सुंदर असं वातावरण, थंड थंड. नाशिकला तर खूप थंडी आहे सध्या तरी. तुमच्याकडे थंडी आहे का नाही मला नक्की सांगा. अजून सूर्य उगवलेला नाही आहे. आणि आज नाश्त्यामध्ये मी पोहे बनवत आहे. कसं काय, कधी चपाती भाजी, कधी पोहे, कधी उपमा, कधी जे लातूरकडची आणि कर्नाटककडची सुशीला असतं ना, मुरमुरे भिजवून, ते असं काहीतरी वेगळं वेगळं घेऊन जात होतो. आणि त्याला दूध दिलं आणि पोहे आज घेऊन जायचं आहे त्याला, कारण सकाळी दूध बिस्किट खाऊन जातात, त्याच्यानेच ऑलमोस्ट पोट भरून जातं. आणि त्यानंतर मग 10-10:30 वाजता काहीतरी हलका फुलका ब्रेकफास्ट करून घेतो आणि त्यानंतर मग दुपारी मस्तपैकी स्वयंपाक झालेला असतं, गरम गरम जेवून घेतो तेव्हा मग. आणि त्याच्या पप्पांना बी जर भूक लागली म्हणलं की खाऊन घ्या, थंडी वाजते ऑलरेडी. मग कसं समर्थला सोडून मग तिकडून तो ते एक्सरसाइज करून मॉर्निंग वॉक करून येतात अर्धा एक तासानंतर. म्हणलं की आहे गरम पोहे खाऊन घ्या म्हणून त्यांना पण देऊन दिलं. आणि आता मी सर्वात आधी बाहेरचं सगळं झाडून घेतलं आणि कपडे काढलेलं आहे धुण्यासाठी, तर ते भिजून घेते. आणि बघा सूर्य उगवत आहे आता, हळूहळू सूर्य उगवत आहे, किती सुंदर एकदम छान असं कवळं ऊन एवढं राहतं ना, मस्त वाटतं एकदम. तर आता सूर्य उगवलेले आहेत आणि आपण घरातलं साफसफाई मी करणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो माझा, म्हणजे प्रत्येकांचा, कारण सगळं एकदा आवरलं नीटनेटकं, पांघरण अंथरण वगैरे. श्री एक आहे, आता पुढच्या वर्षीपासून तो पण जाईल सकाळी, मग लवकर आवरणं होऊन जाईल आपलं. तो एक मधून झोपला नाही, कसं थंडी आहे म्हणून त्याला उठवशी वाटत नाही मला पण, मग तो झोपलेला असतो. पण आता हा स्वतः उठलेला आहे. थोडंसं माझे कसं सकाळी मी गाणे वगैरे लावून कामं करत राहते, मग थोडंसं उठूनच जातो तो, तरी 8-8:30 वाजता.
ब्रश घेऊन बसलाय श्री. सकाळी सकाळी हे ऊन पडतंय श्रीच्या तोंडावर. पिलू सोना सोना ग.
या ह्याच्यामध्ये जे आहे ना, त्याच्यामध्ये फिनाईल आहे, मीठ आहे, हळद आहे आणि गोमूत्र आहे. हे सगळं मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये, मीठ, हळद, गोमूत्र आणि फिनाईल.
आता गुरूपुष्यामृत योग आहे, कोणताही योग असो, मी डेली पण ह्याच्यानेच पुसत असते फरशी. तुम्ही पण त्याच्यानेच पुसा. खूप पॉझिटिव्ह तुम्हाला काहीतरी तुमच्या घरामध्ये दिसून येणार आहे, व्हायब्रेशन चेंज होऊन जातात तिकडून. आता त्याला पाठवले मी कचरा टाकायला, घंटागाडी आली आणि तो म्हणले की मी येईपर्यंत दूध तयार ठेव, कारण उठलं की त्याला भूक लागते, उठलं की. आता हे टावेल वगैरे जे समर्थ टाकून गेलेलं आहे इकडे तिकडे, मग ते वाळू घालणं आणि तो येईपर्यंत मी त्याला दूध बनवून दिलं. मग आल्यावर नाचणार, मग कसं भूक लागून जाते त्याला लई उठल्या उठल्या. आता हे घराची साफसफाई चालू आहे, मस्तपैकी सगळं स्वच्छ झाडणं झालेलं आहे. आता पुसणं बी वगैरे होऊन गेलं ना, एकदम निर्मळ मस्त वाटून जातं एकदम. मग आता सगळं कानाकोपरा मला कपड्याने पुसायला ॲक्च्युली आवडतं. मॉप आहे पण मी मॉप ना जेव्हा खूप जास्त कंटाळा येतं ना तेव्हा नाही असं पुसायचंच नाही, त्याच्यापेक्षा मॉपनी कसं तरी पुसून बाजूला होऊन जायचं. असं असतं ना कधीतरी खूप कंटाळा आलेला असतो तसं. पण मला हाताने पुसलेलं मला जास्त कम्फर्टेबल वाटतं आणि घर पण एकदम नीट वाटतं.
पर्यंतचा माझा ब्लॉग जे आहे ते काम ऑलमोस्ट झालेले आहेत माझे. फरशी म्हणा, धुणं म्हणा, सगळं झालेले आहे. आता आपलं पूजा राहिलेलं आहे. तर चला सर्वात आधी आता मी चहा घेणार आहे, कारण की खरंच मला ना जाम झालेलं आहे काम करून आणि आज उपवास पण आहे ॲक्च्युली. मग दुसरं बिस्किट वगैरे काही खाता पण येणार नाही, तर चहा मी घेणार आहे. आणि कसं आहे, आता थंडी आहे तर सकाळी मी समर्थला जर दूध दिलं, काय मूड बाय मूड मला चहा जर पिऊ वाटत असेल तर मस्त चहा घेते. पण एखाद्या दिवशी जसं आज फेस्टिवल आहे, आज गुरूपुष्यामृत योग आहे, असं काही मुहूर्त असल्यावर मग मी आंघोळ करूनच चहा घेत असते. तर आता हे पोहे, स्वयंपाक वगैरे, फक्त स्वयंपाक आणि पूजा दोन राहिलेले आहेत आणि ते आता मी करून घेते. तसंही 1-1:30 वाजता येणार आहे समर्थ आणि त्याचे पप्पा जेवायला, मग तोपर्यंत म्हणजे कसं माझं स्वयंपाक होऊनच जाणार आहे. आणि आता मी चहा घेते आणि त्यानंतर मग आपली रांगोळी काढणं बाकी आहे, सूर्याला अर्घ देणं, घरची पूजा करणं, नित्यसेवा आणि कोणकोणत्या नवीन सेवा मी आजच्या दिवशी, कारण आज योगच मुहूर्तच चांगला आहे, तर सेवा पण आपण काहीतरी थोडासा हटके करूया. तर चला ब्लॉगला सुरू करूया. आणि हां, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सपोर्ट करा आम्हाला, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझ्या ब्लॉग्समध्ये मी तुमच्यासोबत खूप चांगले माहिती पण शेअर करत असते, असं नाही खाल्लं पिलं असं काही हे नाही आहे. तर त्यासाठी मी सांगते की तुम्ही शेअर करत जरा. आणि हा ऑलमोस्ट दिवाळीला मी खरंच क्लीन केलं नव्हतं, कारण दिवाळीलाच आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही घर रिकामं करा म्हणून, आणि घर वगैरे शोधायला जे आहे ते म्हणजे ते स्वतः प्रॉपर ते येणार आहेत. ॲक्च्युली जे घरचे ओनर आहे ते आमचे गावाकडचेच आहे, I mean लातूरकडचेच आहेत ते, पण त्यांना काहीतरी त्यांची पर्सनल प्रॉब्लेममुळे ते स्वतः येणार आहेत. अदरवाईज पुण्याला त्यांचं स्वतःचं ओन घर आहे, ते सोडून इकडे येत आहे, म्हणजे काहीतरी इमर्जन्सी आहे. तर चला आता आपण ब्लॉग सुरू करूया. माझ्या भूक लागली आहे खरंच, कारण फरशी पुसून बाहेरचं सगळं आवरून, आवरणं कमी नसतं ना यार, खूप असतं.
चहा घेणार आहे कारण थोडं फ्रेश फील वाटणार आहे. त्यानंतर मग आपले जे नित्यसेवा आहे आपण चालू करूया. आणि हा गुरुपुष्यामृत योग आहे तर काहीतरी स्पेशल सेवा नक्की करा, कारण योग असणं हा ॲक्च्युली पुष्य नक्षत्रच खूप शुभ मानले झालेलं. पुष्य नक्षत्र म्हणजे म्हणजे सर्वात रक्षा जे 27 नक्षत्र आहे त्यांचा राजा त्याला म्हणलं जातं पुष्य नक्षत्राला. आणि त्यातही त्यात गुरुवारी म्हणजे आपल्या गुरूंचा वार आणि जर पुष्य नक्षत्र गुरुवारी आलं तर त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणलं जातात आणि हा योग अत्यंत शुभ असतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता गेल्या वेळेला जेव्हा गुरुपुष्यामृत योग आला, इव्हन न्यूजपेपरमध्ये सुद्धा आला होता कितीतरी करोडो रुपयांचा सोना विक्री झालेली आहे, म्हणजे सोन्यादार, कारण आपण या दिवशी सोना, चांदी जे काही आहे इन्व्हेस्टमेंट्स आहे, नवीन घराची खरेदी विक्री, वास्तुशांती ह्या सगळ्या गोष्टी नवीन नवीन काहीतरी करत असतो आपण. तर सोना आम्ही न्यूजपेपरमध्ये वाचले, अरे बापरे गुरुपुष्यामृतमध्ये करोडो रुपयाचा सोन्याचा प्रॉफिट झालेला आहे त्यांना, म्हणजे विक्री किती झाली असेल आपण विचार करू शकतो. तर एवढा हा पवित्र गुरुपुष्यामृत योग आहे, जेवढी झाली तुम्हाला तुम्ही तेवढी सेवा करू शकता. तर चला आता मला चहा बिस्किट माय फेवरेट, तुम्हाला काय आवडतं मला सांगा. सकाळी उठले ना, I mean almost सगळे कामं करून त्यानंतर चहा बिस्किट हा माझा फेवरेट असतो. मला नाश्ता नाही दिला तरी चालेल पण चहा बिस्किट ओ my God मला आवडतं. तर चला श्री बसलेला आहे अभ्यास करण्यासाठी, तुम्हाला दाखवते मी ही पद्धत. वर बसून अभ्यास कर ना बाबा, तुझंच घर आहे श्री, वर बसून अभ्यास कर ना. किती अवघड बसतोय पोरगं, वर बस. हां दूध बिस्किट झालं ना. चला आता घर एकदम नीट अँड क्लीन छान वाटते असं आहे ना, सगळं कामं आवरले गेलेले आहे. चला मग आता चहा.
सर्वात आधी चहा घेऊया कारण भूक लागली आणि आता आपले कामं जे आहे ते बाकी आहे सगळं. आता सूर्याला सर्वात आधी अर्घ देऊया. चहा उकळलेला आहे, सूर्याला अर्घ देऊन आणि त्यानंतर बाहेरचं रांगोळी वगैरे काढणं, तुळशीची पूजा, घरातली विशेष पूजा आपली राहून जाते. तर गुरुपुष्यामृत योग खूप चांगला आहे. आता हे दिवाळीच्या दिवशी मी काढलेलं आहे. केसर, दुधामध्ये केसर आणि हळद, कुंकू टाकून ते स्वास्तिक आणि शुभलाभ काढलेला आहे. बाहेरचं पुसून घेतलं, बाहेर पाणी शिंपडून. आणि आता जे आहे हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे, कारण काय आहे की गोमूत्र आणि जे हळदी आहे, हळदी आता तुम्ही जुनी, आता हे माझ्याकडे गेल्या वर्षीची होती, जे मी नवीन हळद कुठून आणलेलं आहे ते वापरते. आणि हे उगं टाकून देण्यापेक्षा आपण ह्याला फेस पॅकमध्ये यूज करू शकतो, चेहऱ्याला काही लावायचं असेल तर, किंवा हळदीचं लेपन करायला यूज करू शकतो, म्हणून ते तसंच ठेवलेलं आहे मी. तर ह्याच्याने निगेटिव्हिटी नाहीशी होते. घराकडे आपल्या कोण कोणत्या नजरेने पाहत आहे माहिती नाही ना, त्यामुळे ते निगेटिव्हिटी संपते हळदीने. म्हणून ना नवरा आणि नवरी म्हणजे वधूवर, नवरा नवरी म्हणण्यापेक्षा वधूवर जे असतात ना त्यांनासुद्धा हळदी लावलेली असते, म्हणजे त्यांना दुसऱ्यांची कोणाची नजर लागू नये आणि हळदी लावल्याने कलरसुद्धा कळतं. तर चला आता तूप लावून घ्यायचं आहे. सर्वात आधी किचनची आपली अन्नपूर्णा माता आहे, आपण इकडून स्वयंपाक बनवतो, जे स्वयंपाक आपल्या पोटात जातं आणि त्याच्याने एनर्जी क्रिएट होते. तर कोणत्या प्रकारचं तुम्ही जेवण जेवता त्याच्यावरती खूप डिपेंडेंट असतो. <clears throat> जे स्वामी संत आहे ते सात्विक आहार घेतात, फळ, फ्रूट, पालेभाज्या घेतात, म्हणून त्यांचं एकदम शांत असतात ते. आणि जे नॉनव्हेज वगैरे खातात ना त्यांचा स्वभाव बघा एकदम वेगळंच असतं, डिफरन्स तुम्हाला म्हणजे माहिती पडून घेईल. काही काय म्हणलं की मग तुम्हाला अजून राग येईल जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर. त्याच्यामुळे काही बोलायचं नाही आहे. पण ते स्वभाव आपण जे जेवतो ना त्याचा आपल्या शरीरावर खूप परिणाम करतो. आणि आपण बनवतो इकडेच, तर अन्न हा पूर्ण ब्रह्म आहे आपला, म्हणून अन्नपूर्णा मातेची पूजा करणे. म्हणून तर गावाकडे आजही चुलीला रोज सारवतात. माझी आजी मी लहानपणापासून बघायची, रोज सारवतात आणि रोज हळद कुंकू पूजा करून मग स्वयंपाक बनवतात. आपण रोज तर करू शकत नाही, इकडे करू शकतो तसं, पण आपल्याला खूप कंटाळा येतो आहे ना. तर कधीतरी जेव्हा सण फेस्टिवल असतात त्या दिवशी तर आपण करू शकतो. आणि आता मी पूजा तुळशीची करणार आहे. इकडे पण मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि तो दिवा ॲक्च्युली शांत होत होता. तुळशीची पूजा खूप महत्त्व आहे. आता कार्तिक मास आहे अजून.
तर नॉर्मली तर आपण असंच पूजा करत असतो, पण आज गुरूपुष्यामृत योग आहे, म्हणून मी काय करणार आहे की आज जे आपले कुलदैवत आहे, आपले जे गुरु आहे आणि आपले जे कुलदेवी कुलदैवत आहे त्यांना मी अभिषेक घालणार आहे गुलाबजल टाकून. आणि त्यासोबतच त्यांना आपण जे महाराज आहे, आपले जे गुरुमाऊली आहे म्हणजे स्वामी समर्थ आहे, त्यांना आपण श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून आपण अभिषेक करणार आहे. आणि त्यासोबत जर कुलदेवी आहे तर त्यांना श्रीसूक्त आणि जे कुलदैवत आहे तर त्यांना पुरुषसूक्त म्हणून आपण अभिषेक करणार आहे. कारण आज योग महत्त्वाचा आहे, म्हणजे आपली पूजा ही थोडीशी महत्त्वाची असायला पाहिजे.
तर कुलदैवत आणि कुलदेवी आणि आपले जे गुरु आहे त्यांना मी मस्तपैकी ना गुलाबजल आणि जे गंगाजल आहे माझ्याकडे ते दोन्ही टाकून मी त्यांना अभिषेक घातलेला आहे. तर स्वामी महाराजांना श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून अभिषेक घातलेला आहे. स्त्रीसूक्त म्हणजे जे आपण लेडीजसाठी स्त्रीसूक्त वापरलं जातं, पुरुषसूक्त आणि पुरुषांसाठी वापरलं जातं. तर महाराज आपले आदिशक्ती सगळेच आहे, ते अर्धनारेश्वर आहे ते, त्यांच्यामुळे महाराजांना स्त्रीसूक्त आणि पुरुषसूक्त दोन्ही केलेलं आहे. आणि हे माझे कुलदैवत आहे आणि ते कुलदेवी म्हणजे दोन्ही पण मी हे केलेलं आहे. बाहेर रांगोळी वगैरे डन झालेला आहे, तुळशीची पूजा झालेली आहे, सूर्याला अर्घ दिले झालेला आहे, अन्नपूर्णा मातेची पूजा झालेली आहे. आता घरातली सेवा बाकी आहे, कपडे झालेले आहेत, फरशी झालेली आहे. आता पूजा झालं की स्वयंपाक तेवढं टार्गेट राहील फक्त. आता जे नित्यसेवा आहे, जे आपली नॉर्मल पूजा आहे ते मी करून घेणार आहे. तर आज जे योग आहे 3:34 आहे, 3:34 आहे दुपारी. त्यामुळे विष्णू गायत्री मंत्र, आपण जिकडे लक्ष्मीची पूजा, गुरुपुष्यामृत म्हणजे आई लक्ष्मीची आणि भगवान कृष्ण सॉरी भगवान विष्णूंची पूजा हा महत्त्वाचा आहे. म्हणून आई लक्ष्मीला प्रिय असलेले मी कुंकुमार्चन केलेलं आहे. त्यांचं जे मंत्र आहे महालक्ष्मी अष्टक आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, त्यासोबत आपले गीतेचा 15 अध्याय आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, त्या सगळ्या सेवा मी केलेले आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्ते तू महामाय श्री पीठे सुरपूजिते शंखचक्रधरा हस्ते महालक्ष्मी नमस्ते नमस्ते गरुडारूढे.
आणि त्यानंतर पटपट स्वयंपाक आवरलं, ते शूट करायला वेळ भेटले नाही कारण उशीर होत होता मुलांसाठी.
सोडून येते ह्याला शाळेला.
आणि आता मी त्याला सोडून येत आहे आणि परत येताना श्रीला सोडणार आणि समर्थला घेऊन येणार आहे. तर खूप महत्त्वाचा असतो. कसं वाटलं व्लॉग मला नक्की सांगा. Like, share, subscribe.